नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मोक्क्यासारखी कडक कारवाईचा सरधोपट झालेला पुणे पोलिसांकडून वापर आणि त्यामुळे गुन्हेगारांमध्ये मोक्याची मनात न राहिलेली भीती थेट पुणे पोलिसांनाच भारी पडू लागली असून मोक्का कारवाईतून जामिनावर बाहेर आलेल्या गुन्हेगारांना पोलिसांच्या तोंडावर मिरची स्प्रे मारून त्यांना जखमी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्याही स्थितीमध्ये त्याला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यांना चक्क मध्यरात्री पोलीस ठाण्यात प्रचंड गोंधळ माजवत ठाण्याची तोडफोडही केली आहे. स्वतःवर वार करून घेत रक्तबंबाळ अवस्थेत त्यानं दहशतीचं नाट्य निर्माण केलं. धक्कादायक म्हणजे इतकं होऊन पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि परिमंडळाचे प्रभारी रात्रीत एकदाही पोलीस ठाण्यात फिरकले नाही. त्यामुळे वरिष्ठांनाच गांभीर्य नसेल तर खालची अवस्था यापेक्षा वेगळी कशी राहील, अशी चर्चा पोलीस दलात सुरू आहे. ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे असं या सराईताचं नाव आहे. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणणे यांसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.